लेहेगाव येथे संत शिवगीर महाराज यात्रा महोत्सवाचे आयोजन. दर्यापूर तालुक्यातील लेहेगाव रेल्वे येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा संत शिवगिरी महाराज यात्रा महोत्सवाचे आयोजन केले आहे. या यात्रा महोत्सवामध्ये 7 दिवस भागवत सप्ताहाचे आयोजन केले जाते. यामध्ये भागवत सप्ताह, कथा, काकड आरती, कीर्तन दररोज 7 दिवस मोठ्या भक्तिभावाने पूजन केले जाते व वारसच्या दिवशी महाप्रसादाचे आयोजन केले जाते. यावर्षीसुद्धा शिवगीर महाराज यात्रा महोत्सवाचे आयोजन केले आहे. उद्या दिनांक 27 तारखेला सकाळी नगर प्रदक्षिणा व नंतर संध्याकाळी दहीहंडी व 7 वाजता महाप्रसादाचे आयोजन केले आहे. संपूर्ण पंचक्रोशीतील नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन संत शिवगिरी महाराज संस्थानचे अध्यक्ष मनोहर पाटील कोलखेडे यांनी केले आहे. VARHAD MAZA NEWSकरिता रवी नवलकर, दर्यापूर.